दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
अलिबाग तालुक्यातील रेवदंडा अग्रेनगर येथील एकोणीस वर्षीय श्रावणी जयवंत घरत हिची इंडियन नेव्हीमध्ये अग्निवीर म्हणून निवड झाली आहे. लवकरच ती केरळ कोची येथे कार्यरत होणार आहे. या तिच्या यशाबद्दल तिचे कौतुक व अभिनंदन सर्व स्तरातून होत आहे. अलिबाग तालुक्यात प्रथम अग्निवीर होण्याचा बहुमान तिने पटकाविला आहे. श्रावणी घरत ही मिनीडोर मालक जयवंत घरत यांची एकुलती एक मुलगी आहे. तिच्या धाडसी स्वभावाला तिच्या आई वडिलांनी पुरेपूर प्रोत्साहन दिले आहे. श्रावणीचे दहावी पर्यंतचे शिक्षण रेवदंडा कोएसो माध्यमिक शाळेत तर बारावी पर्यंतचे शिक्षण कोएसो ॲडव्होकेट नंदा देशमुख अलिबाग येथे झाले आहे. तिने डिफेन्स एक्झामची तयारी करत असताना पी एन पी कॉलेजमध्ये कम्प्युटर सायन्स शाखेत प्रवेश घेतला होता. दरम्यान डिफेन्सची तयारी करत असताना सन दोन हजार तेवीस मध्ये तिने इंडियन नेव्हीसाठी एस एस आरचा फॉर्म भरला होता. यानुसार इंडियन नेव्हीच्या दोन फिजिकल परीक्षा व दोन मेडिकल चाचण्यामध्ये ती उत्तीर्ण झाली आणि तिला सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी ट्रेनिंगचे कॉल लेटर आले. तिच्या या यशाबद्दल तिचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. lokshakti लाईव्हसाठी महेंद्र खेरे, रेवदंडा.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.